दो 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 पडतो आहे पाऊस किती हा मुसळधार कुठे गेली माझी माऊ आता पडू लागला घरात कुठेच दिसली नाही सकाळी आणि दुपारी मुसळधार या पावसात माऊ भिजली असेल का बिचारी आई म्हणाली लपली असेल मनी काळजी करू नको गसयू रेनकोट छत्री घेऊन पटकन आपण तिला शोधायला जाऊ आईने सयू निघाल्या दोघी हातात हात घेऊन एकमेकींचा वाटेत कोण कोण भेटल बघूया शोध घेताना मनी माऊचा तळाखाठी चाले बदकांचा नाच पाऊस आवडतो का त्यांना पिसांवर तेलाचा थर भिजले तरी थंडी वाजेना छोटे छोटे किडे पानांवर पाऊस आवडतो का त्यांना गवच टणक असे पाठीवरती घाबरत नाहीत या थेंबांना घरट्यात लपले चिवणी पिल्लू पाऊस आवडतो का त्यांना धो धो पावसात भिजता पंख कसे बर उडतील तूच आता सांग ना बरं मग आपल्या माऊचं काय आई पाऊस आवडतो का तिला भिजायला तिला आवडत नाही लपली असेल ती आडोशाला ही बघ इकडे गाडी खाली लपली आहे माऊ कशी पटकन घरी घेऊन जाऊ आणि देऊ दुधाची बशी नक्की सबस्क्राईब करा